नमस्कार मंडळी, मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह आणि बँड्समन या पदाची या ठिकाणी पंधरा हजार जागांसाठी पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील जेवढे जेवढे एस आर पी एफचे गट असतात त्याची संपूर्ण माहिती ह्या एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडून पाहण्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासनामार्फत ज्या जाहिरात असणार त्यामध्ये मित्रांनो पोलीस भरती यामध्ये राज्य राखीव गट गट क्रमांक सहा धुळे याची जाहिरात असणार आहेत. यामध्ये मित्रांनो ज्या जागा असणार आहेत त्यासाठी आरक्षण असणार आहेत. सर्वच घटक असतील, गट असतील त्यासाठी अनुसूचित जाती, जमाती, वीज अ, भज ब, भज क, भज ड, विमप्र, इमाव, S B C, E W S आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, गृह पोलीस पाल्य, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड आणि अनाथांसाठी सुद्धा सर्वच पदासाठी सर्व ठिकाणी जागा असतात. यासाठी गट क्रमांक सहा धुळ्यासाठी एकाहत्तर जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचा येतो मित्र तुम्हाला गट क्रमांक तेरा विसोरा, तालुका वडसा, देसाईगंज, गडचिरोली यासाठी पंच्याऐंशी जागेसाठी तुम्हाला पदभरती. पुढचा तो मित्र तुम्हाला राज्य राखीव गट क्रमांक पंधरा या ठिकाणी गोंदियामध्ये जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो ज्या जागा असतात त्यामध्ये एकूण जागा बघितल्या तर मित्रांनो तुम्हाला सशस्त्र पोलीस शिपाईसाठी एकशे एकाहत्तर जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला अशा स्वरूपात तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत गट क्रमांक सोळा कोल्हापूरसाठी मित्रांनो तुम्हाला एकतीस जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढचा तो मित्रांनो गट क्रमांक चार नागपूर ह्यासाठी एक बावन्न जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे राज्य राखीव गट क्रमांक एक पुणे ह्यासाठी त्र्याहत्तर जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे गट क्रमांक दोन पुण्यासाठी एकशे वीस जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहेत राज्य राखीव गट क्रमांक पाच दौंडसाठी मित्रांनो एकशे चार जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे राज्य राखीव गट क्रमांक सात दौंडसाठी मित्रांनो एकशे पासष्ट जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे राज्य राखीव गट क्रमांक सतरा मौजे कोर्टीमुक्त चंद्रपूरसाठी मित्रांनो तुम्हाला जर बघितलं तर मित्रांनो एकशे एक्क्याऐंशी जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यामध्ये पोलीस शिपाई सशस्त्रसाठी मित्रांनो तुम्हाला जागा असणार आहेत. गडचिरोलीसाठी पंच्याहत्तर जागा, त्यानुसार एकशे एकोणसत्तर जागा दोन हजार तेवीसमधील असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो दोनशे पंचावन्न जागा असणार आहेत. त्याचबरोबर इतर जागासुद्धा असणार आहेत. त्यामध्ये तक्ता दोनमध्ये पोलीस शिपाई संवर्गातील दोनशे पंचावन्न, चंद्रपूरसाठी अठ्ठावन्न जागा असणार आहेत. त्याचबरोबर पोलीस शिपाईसाठी मित्रांनो ज्या जागा जागा असतात आता राहिलेल्या त्यासाठी पस्तीस जागा या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील विविध घटकासाठी तुम्हाला जागा असणार आहे. पुढच्या इथं मित्रांनो राज्य राखीव गट क्रमांक अठरासाठी काटोल नागपूर यामध्ये मित्रांनो जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो जर जागा बघितल्या तर गडचिरोलीसाठी पंच्याहत्तर टक्के जागा, एकशे सतरा जागा असणार, पण म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी. चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकोणीस जागा असणार आहेत. गोंदिया जिल्ह्यासाठी मित्रांनो तेवीस जागेंसाठी तुम्हाला पदभरती असणार. पुढचा पोस्ट राज्य राखीव गट क्रमांक एकोणीस कुसडगावसाठी मित्रांनो शहाऐंशी जागेंसाठी तुम्हाला अशा स्वरूपात पदभरती असणार. पुढची पोस्ट आहे मित्रांनो तुम्हाला राज्य राखीव गट क्रमांक वीस वरणगाव जिल्हा जळगावसाठी दोनशे एक्क्याण्णव ह्या सगळ्यात जास्त ह्या ठिकाणी जागा तुम्हाला ठिकाणी असणार आहे. मित्रांनो ह्या ज्या जागा आहेत त्या मित्रांनो जर जागासाठी फक्त मेल कॅन्डिडेट्स तुम्हाला ठिकाणी अप्लाय करायचा आहे. त्यासाठी वयोमर्यादा एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ओपन अठरा ते अठ्ठावीस पंचवीस वर्षापर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. कास्ट असेल तर तीस वर्षापर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर यासाठी जे राज्य शासनाचे पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा आहेत ते वयोमर्यादासुद्धा पात्र असणार आहेत. यासाठी अर्थ असणार आहे बारावी पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला शारीरिक पात्रता असणार आहेत. हाईट असणार आहे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असणार आहे. चेस्ट असणार आहे एकोणऐंशी, फुगूस पाच सेंटीमीटर जास्त तुम्हाला चेस्ट लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला शारीरिक चाचणी असणार आहे मित्रांनो पाच किलोमीटर असतं, ह्यासाठी पन्नास गुण असणार आहेत. शंभर मीटर धावणे पंचवीस गुण असणार आहेत. गोळाफेक असणार आहेत पंचवीस गुण, असे शंभर गुणाशी तुमच्याकडे पहिल्यांदा फिजिकल असणार आहेत. मित्रांनो फिजिकलमध्ये पन्नास टक्के गुण मिळवलेले विद्यार्थी या ठिकाणी लेखी परीक्षेसाठी पात्र होणार आहेत. लेखी परीक्षेमध्ये एका दहा दहा जागेसाठी विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहेत. त्यासाठी शंभर मार्काची लेखी परीक्षा असणार आहेत. यामध्ये किमान चाळीस टक्के मार्कसुद्धा मिळवायचे. त्यासाठी नव्वद मिनिटाचा कार्य वेळ असणार आहे. त्यामध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण अशा स्वरूपाचा तुम्हाला लेखी परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम असतो तो अभ्यासक्रम असणार आहे. ओके, तरी तुम्ही तो तुम्हाला एस आर पी एफमध्ये महाराष्ट्रातील जेवढ्या जागा आहेत त्याची माहिती पाहिली. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.